दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
करे पुकार! मोदी तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीने आज Nashik मध्ये भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. जिल्ह्याभरातून मोठ्या संख्येने कामगार या मोर्चात सहभागी झाले होते. Nashik च्या गोल्फ क्लब मैदानाहून सुरू झालेला हा मोर्चा विविध घोषणा देत थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर येऊन धडकला. या मोर्चामार्फत कामगारांनी आपल्या मागण्यांचा जोरदार पाढा वाचला आणि त्या त्वरित मान्य कराव्यात अशी मागणी करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. या आंदोलनामागील प्रमुख मागण्या म्हणजे किमान वेतनात भरीव वाढ करावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पेआउट वाढवावे, शासकीय आणि खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच कर्मचाऱ्यांना समान वागणूक द्यावी, सेवा शर्ती सुधाराव्यात, तसेच कामगारांच्या हक्कांची पायमल्ली थांबवावी. सध्याच्या महागाईच्या पार्श्वभूमीवर कामगारांचे जीवनमान ढासळले असून त्यांचे आर्थिक शोषण सुरू असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. मोर्चात सहभागी अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कामगार प्रतिनिधींनी आपल्या भावना व्यक्त करत शासनाच्या धोरणाचा तीव्र निषेध नोंदवला. कामगारांच्या जगण्याचा प्रश्न गंभीर बनला असून त्यांना न्याय मागण्या वेळेत व मान्य न झाल्यास हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, nashik.